मंडळी नमस्कार. आपली रीडिंग मास्टरची सिरीज चाललेली आहे, ज्यामध्ये आपण अगदी छोट्या छोट्या शब्दांपासून मोठमोठे शब्द कसे वाचावे हे शिकतोय. ठीक आहे. आज बघा, आज काय की ज्या शब्दांच्या लिस्टमध्ये आता क्यू आणि यू आलेला असेल याचा उच्चार काय होणार आहे? क असा होणार आहे. ठीक आहे. तर बघा लिस्ट, रिक्वेस्ट, रिक्वेस्ट, क्यू आणि यू आलेला आहे इथे या लिस्टमध्ये, यांचा उच्चार क असा झालेला आहे. ठीक आहे. बघ पुढे, requisite, requisite, sequence, sequence, squeeze, squeeze, squint, squint, banquet, banquet, quarrel, quarrel, quash, quash, quench, quench, quest, quest, quid, quid आणि क्विंट. ठीक आहे. आता पुढे बघा, हाच क्यू आणि यू ह्या लिस्टमध्ये आलेला आहे. आता इथे याचा उच्चार काय झालेला आहे? क असा झालेला आहे. मग बघा, एक्सचेकर, एक्सचेकर, लिकर, लिकर. ठीक आहे. मॉस्किटो, मॉस्किटो, मॉस्क्विटो नाही, मॉस्किटो, कीटो, मॉस्किटो आणि पिकांट, पिकांट. ठीक आहे. याला उच्चार इथं झालेला आहे क असा झालेला आहे. येते लक्षात? ठीक आहे. आजसाठी एवढंच. Thank you.